रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेटसा काजूकतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस तलांकली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग बरा करा निकेतन सलगरे आणि शाखा नमस्कार सर्व जत शहर आणि तालुक्यातील तमाम मतदार बंधू भगिनींना दिपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्या सर्वांसाठी एक आनंदायी न्यूज बातमी नुकतीच जाहीर झालेली आहे त्यामध्ये महात्मा बसवेश्वर स्मृती स्मारक समितीने गेले वर्ष दोन वर्षामध्ये प्रयत्न करून महात्मा जगतज्योती बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्याचा संकल्प जाहीर केला त्या अनुषंगानं वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वाकडे अप्लिकेशन अर्ज दाखल केले गेले सर्व ज्या काही कागदपत्रांची पूर्तता केली गेली आणि सर्व कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर आपल्या सांगली जिल्ह्याचे कलेक्टर साहेब काकडे साहेब यांनी पुतळा समितीची बैठक घेतली सर्व कागदपत्रांची छाननी आणि पूर्तता झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्यांनी महात्मा बसवेश्वर स्मृती स्मारक समितीला पुतळा बसवण्यासंदर्भामध्ये आदेश दिलेले आहेत आणि परवानगी मिळालेली आहे या अनुषंगानं महात्मा बसवेश्वर पुतळा उभा करण्यासाठी सर्व बसवप्रेमींनी विशेष करून जत शहरामधील आणि आसपासच्या जत तालुक्यामधील सर्वांनी तन मन धनानं या स्मृती स्मारक समितीस मदत करावी अश्वारूढ पुतळा बसवेश्वरांचा बसवण्यास विशेष असा आम्हाला सर्वांना आनंद होताय माननीय गोपीचंद पळकर साहेबांनी एकवीस लाख रुपयाचा निधी पुतळ्यासाठी जाहीर केलेला आहे त्याचबरोबर सर्व बसवप्रेमींनी सुद्धा पैसे गोळा करून साधारण आणखी पन्नास लाख रुपयाचा निधी वेगवेगळ्या माध्यमातून उभं करण्याचं काम आता सुरुवात झालेली आहे नजीकच्या काळामध्ये साधारण मार्च एप्रिलमध्ये अक्षय तृतीयाच्या दिवशी हा महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा आपण वळसंग रोड आणि सातारा रोडच्या मध्ये बसवणार आहोत आणि या जत नगरीची शोभा यामुळं निश्चित वाढणार आहे आणि आपण सर्वांनी सहकार्य करून ह्या पुतळा उभारणीचा सहभाग आपण सर्वांनी घ्यावा Asin namre binanti danyawan. Press the bell icon on the YouTube and never miss another update.